परदेशामध्ये कुठल्याही देशात गेले तर प्रचंड उत्साहाने त्यांचं स्वागत केले जातं. जगाच्या पाठीवर मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासून तुमच्या माझ्या देशाची शान वाढलेली आहे. देशाकडे बघण्याचा दृष्टिकोन जगातल्या सर्व देशांचा बदललेला आहे. मगाशी सांगितलं तसं आपण जगात पाचव्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये, आपल्याला आता तिसऱ्या क्रमांकावर जायचं आहे. शेवटी तुमचा माझा सगळ्यांचा संबंध, आपण खासदार आमदार कशा करता निवडून देतो की त्यांच्याकडनं, खासदाराच्याकडनं केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आला पाहिजे, आमदाराकडनं राज्याचा मोठ्या प्रमाणावर निधी आला पाहिजे, त्या त्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आज आपला एकेकाळी तुमचा माझा जत असेल, तासगाव असेल, कवठे महांकाळ असेल, पलूस कडेगाव असेल, आटपाडी खानापूर असेल, सगळे दुष्काळी भाग, वर्षानुवर्ष कुसळाशिवाय काही उगवत नव्हतं. परंतु तिथं टेंभू, ताकारी, म्हैसाळ हे पाणी फिरलं आणि त्याच्यातनं संपूर्ण चित्र बदलायला सुरुवात झाली.